संत रोहिदास चर्मकार व चर्मोद्योग विकास महामंडळाची प्रकरणे गेल्या 1.5 वर्षांपासून मंजूर होऊन ऑफिसमध्ये रखडलेल्या प्रकरणांचा निधी लाभार्थ्यांच्या खात्यावर 10 दिवसात वर्ग करणार असे संत रोहिदास चर्मकार व चर्मोद्योग आर्थिक विकास महामंडळाचे महाराष्ट्राचे व्यवस्थापक राकेश बेद यांनी माळशिरस येथे अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभात मनोगत व्यक्त केले आहे. महाराष्ट्रातील लाभार्थ्यांनी अर्ज केल्यानंतर एक महिन्याच्या आत 10 लाख ते 40 लाखापर्यंतच्या सर्व योजना ज्या जाटक अटी रद्द करून लाभार्थ्यांना लाभ देऊन व्यवसाय उभा करण्याचं निश्चित काम यापुढे संत रोहिदास चर्मोद्योग व विकास महामंडळ व महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाचे व्यवस्थापक राकेश बेद यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले आहे. गेली 28 वर्ष माळशिरस येथे गुणवंत विद्यार्थी सत्काराचे आयोजन करण्यात येते. या कार्यक्रमाला ते आवर्जून उपस्थित होते. यावेळी राकेश बेद साहेब यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना रोख स्वरूपात बक्षीस देऊन गुणवंत विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत यश मिळवावं व महामंडळाकडे अर्ज करणाऱ्यांनी व्यवसायात सातत्यपूर्ण लक्ष दिले तर आपण यशस्वी होऊ शकतो असे मनोगत व्यक्त केले. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष नंदकुमार केंगार, महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रणजित केवडे, राष्ट्रीय संपर्क प्रमुख दीपक केवडे, राष्ट्रीय सरचिटणीस हैदर केंगार, शैक्षणिक विभाग प्रमुख प्राध्यापक ज्ञानेश्वर गुळी, प्रदेश उपाध्यक्ष सुनील ढोबळे, सोलापूर जिल्हाध्यक्ष मुन्ना केंगार, महाराष्ट्राचे सरचिटणीस मधुकर भडंगे, मंगळवेढा माळशिरसचे नायब तहसीलदार सिद्धनाथ जावीर, गटशिक्षणाधिकारी सुषमाताई महामुनी उपस्थित होते.
कॉन्ट्रीब्युशन भरलेलं आहे आणि गव्हर्नमेंट गॅरंटी फीस भरलेली आहे, परंतु त्यांचा निधी वितरण झालेलं नाही आहे. त्या लोकांचं आम्ही लवकरात लवकर म्हणजे पुढच्या एक 10-15 तारखेपर्यंत वितरण करू असं मी आश्वासन देतो.
आणि आता आपण नवीन उद्योजकांना किंवा या संदर्भात महामंडळाचं व्यवस्थापक म्हणून एक काय संदेश देत आहे किंवा नवीन प्रकरणासंदर्भात काय प्रकरणं करावीत किंवा उद्योजकांनी कसं पुढे यावं या संदर्भात थोडंसं बोलावं.
नवीन उद्योजकांना माझं हेच म्हणणं आहे की नोकरी वगैरेच्या फारशा भानगडीत सगळ्यांनी पडू नये, त्यांनी उद्योग व्यवसाय करावा. कारण नोकरी करून त्यांना कुठपर्यंत जाता येतं ते मला माहीत आहे, कारण मी नोकरीत आहे. आणि नोकरीचा प्रश्न जर आपल्याला सॉल्व करायचा असेल तर आपले जे तरुण वर्ग आहे त्यांनी उद्योगधंद्यात पडावं, उद्योगधंदा करावा, म्हणजे त्यांच्या पुढच्या पिढीला त्यांचं भविष्य निश्चित होतं या मार्गाने.
तर याचा तात्काळ तात्काळ निपटारा होईल असं आपण काही योजना आता सध्या काही यंत्रणा?
बिलकुल बिलकुल.
तात्काळ निपटारा होईलच आत्ता जे प्रपोजल्स आमच्याकडे पेंडिंग आहेत त्यांचा, परंतु इथून पुढे भविष्यात त्यांना तो त्रास होणार नाही याच्यासाठी आम्ही एक उपाययोजना योजलेली आहे आणि ती उपाययोजनेच्या अंतर्गत आम्हाला दिल्लीकडे बघावं लागणार नाही आहे. आपल्या राज्यातूनच तो निधी उपलब्ध करून देण्याची योजना आम्ही बनवलेली आहे आणि माननीय मंत्री महोदय त्याचा लवकरच घोषणा करतील अशी आपण अपेक्षा करूया.